पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, पण अगोदर काय करायचंय? वाक्य वाचायचंय. वाचल्यानंतर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे. अगोदर काळ समजून घ्या. बघा इथं मी विसरलो, मी विसरलो, मी हे कर्ता आहे, विसरलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल साधा भूतकाळ. मग इथं लो आहे म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. मी विसरलो साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. जर साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. मी विसरलो नाही हे देखील साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे. बघा, क्रियापदाच्या शेवटी लो आहे, विसरलो नाही, शेवटी नाही शब्द आहे, म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. पाहायचं, मी विसरलो, मीला आय आणि विसरलो F O R G O T forgot येणार आहे. फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन, फॉरगॉट्स, फॉरगॉटिंग ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी. I forgot, मी विसरलो नाही, मीला आय आणि इथं नकारार्थी आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य जर असेल, डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. Did not, did नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? D I D did, N apostrophe T. Did not म्हणा किंवा डिडंट म्हणा. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे डिडंट. I did not, इथं F O R G E T. लक्ष द्या तुम्ही, इथं इथं फॉरगॉट आलेला आहे आणि इथं फॉरगेट आलेला आहे. का? हे होकारार्थी वाक्य आहे आणि हे नकारार्थी वाक्य आहे. पण नकारार्थी वाक्य आहे त्यात डीड आलेलं आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप, होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. हे नकारार्थी वाक्य आहे, डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I forgot, I did not forget. मी वाचलो, मी वाचलो नाही हे देखील साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. मी आय वाचलो, क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे I read, R E A D read, R E A D read, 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 reads, reading ही क्रियापदाची रूपे आहेत. स्पेलिंग सेम आहे पण आवाज वेगळा आहे. Read, read, read. I read, मी वाचलो नाही. आय नकारार्थी वाक्य आहे म्हणून कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. मी कर्ता आहे, त्यानंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? इथं did not येणार आहे. डीड नाहीला नॉट. साध्या भूतकाळामध्ये नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Did not म्हणजे नाही. I did not आणि इथं क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. Read, R E A D read, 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 I read, I did not read. Did नॉटचं संक्षिप्त रूप डिडंट. पहा, तो आला, तो आला नाही हे वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही, नसतो जर असेल तर तो वाक्य नकारार्थी म्हणून समजून घ्यायचं. तो आला, तोला ही, आला केम, सॉरी क्रियापदाचे दुसरे रूप come, came, came, comes, coming. He came, he came म्हणजे तो आला. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. तो आला नाही. ही कर्ता, कर्त्यानंतर नकारार्थी वाक्य आहे म्हणून इथे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. He did not, did N O T not. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. नाही साठी not, did not. He did not क्रियापदाचे पहिले रूप. He did not come, C O M E come, चुकले, कम के. पहा, तो आला, तो आला नाही, तो आला येण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. तो आला नाही साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे पहिले रूप. बघा, दोन्ही साध्या भूतकाळातीलच आहेत पण क्रियापदाचे रूप बदलतात. तो आला, तोला ही, आला came, C A M E came म्हणजे आला. He came, come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. He came, तो आला नाही, तोला ही नकारार्थी वाक्यात आणि प्रश्नार्थक वाक्यात सहाय्यकारी क्रियापद वापरायचा असतो. नकारार्थी वाक्यात कर्ता, कर्त्यानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येतो. इथं साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद, प्रत्येक कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. He didn't, D I D N apostrophe T, didn't म्हणजे did not, did N O T not, Didn't म्हणजे तोच अर्थ होतो आणि did not म्हणजे तोच, पण संक्षिप्त रूप असं लिहायचं असतंय. प्रत्येक वेळी did not did not लिहायचं नाही. डिडंट, he didn't आणि डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. He didn't come, C O M E come. पहा इथं केम आहे, इथं कम आहे, कारण इथं डीड आहे म्हणून. He came, he didn't come. पहा तो गेला, तो गेला नाही. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. गेला होकारार्थी वाक्य, तो गेला नाही नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील दोन्ही वाक्य आहेत. पहा इथं जिओ गो म्हणजे जाणे, go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. साध्या भूतकाळामधील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप आणि नकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप, कारण सहाय्यकारी क्रियापद येत असतो. पहा इथं तो गेला, तोला ही गेला went, W E N T went क्रियापदाचे दुसरे रूप आहे. He went, तो गेला नाही, तोला ही. पहा एक नंबरला कर्ता आहे. नकारार्थी वाक्यात कर्त्यानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद, इथं डीड आणि नाही म्हणून not, N O T not म्हणजे नाही, did not हे सहाय्यकारी क्रियापद आहे. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. He did not आणि क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. He did not go, he went, he did not go. माझ्याकडे पैसे होते. वाक्य वाचल्यानंतर थोडं नीट विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. होता, होती, होते भूतकाळ आहे, वर्तमान काळ. हे भूतकाळातील वाक्य आहे. माझ्याकडे पैसे होते. आय होतेला had, H A D had. एखादी वस्तू माझ्याकडे होती, एखादी वस्तू त्यांच्याकडे होते, होती. भूतकाळामध्ये एखादी वस्तू आपल्याकडे असेल तर प्रत्येक कर्त्यासाठी हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. भूतकाळामध्ये हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद, पण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही दोन सहाय्यकारी क्रियापद आहे. आता I had money, M O N E Y money म्हणजे पैसे. माझ्याकडे पैसे होते, I had money. माझ्याकडे पैसे नव्हते, I had no money, I had no money. I hadn't money पण चालतंय. I had money, I had no money.
माझ्याकडे पैसे आहेत, सध्या आहेत, वर्तमान काळामध्ये. भूतकाळामध्ये आपण होते म्हणलो त्यावेळी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं, पण आता आहेत सध्या काय वापरायचं बघा. माझ्याकडे पैसे आहेत. I have, H A V have म्हणजे आहेत. I have money, M O N E Y, money म्हणजे पैसे. I have money, माझ्याकडे पैसे नाहीत, सध्या नाहीत. I have, H A V have. एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरतात. एखादी वस्तू माझ्याकडे होती हे सांगण्यासाठी हॅड वापरतात. होतीला हॅड, आहेला हॅव. तुमच्याकडे कोणतीही वस्तू असेल, मला एक भाऊ आहे, I have a brother. बहीण असेल, I have a sister. माझ्याकडे एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव. तुमच्याकडे एक जर पेन असेल, I have a pen, I have a pencil, I have a notebook, म्हणजे वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरायचं. आणि एखादी वस्तू होती, I had, I had a pen, I had a book, I had a pencil, I have a new uniform. आता बघा, माझ्याकडे पैसे नाहीत, I have no money, M O N E Y, money म्हणजे पैसे. I have money, I have no money.